नमस्कार, मी bhimrao kadale patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, महाराष्ट्रामध्ये जे वादग्रस्त वक्तव्य जाणीवपूर्वक केली जातात आणि त्या वादग्रस्त वक्तव्य करणारा लोकांना भारतीय जनता पक्षाचे देवेंद्र फडणवीस यांच्याकडून पाठीशी घातलं जातंय आणि यांना महाराष्ट्र पेटवायचा आहे का? महाराष्ट्रामध्ये जातीवाद, दंगली ह्या सगळं घडवून काय साध्य करायचंय हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम करून? तर बघा काय म्हणजे महाराष्ट्रामध्ये चाललंय. भारतीय जनता पक्षाची सत्ता 2014ला आम्ही निवडून दिली. ही कशासाठी आम्ही निवडून दिली? महाराष्ट्रातल्या देशातल्या सगळ्या नागरिकांनी कशासाठी निवडून दिली? ही सत्ता लोकांनी निवडून दिली म्हणजे अगोदरच्या काळामध्ये काँग्रेसच्या काळामध्ये भ्रष्टाचाराचे आरोप झाले आणि त्याच्यामुळं भारतीय जनता पक्ष काहीतरी सत्तेत आल्यावरती करेल ह्या अपेक्षेने निवडून दिलं. परंतु पुढं काय होतंय हे देखील त्याच मार्गाने चाललंय, हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम. त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावं ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्रामध्ये 2014 पासून भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं. 1995ला देखील भाजप सेनेचं सरकार आलं, परंतु त्या काळामध्ये वादग्रस्त वक्तव्य, जाती मध्ये दंगली भडकतेल, जाती जातीमध्ये वाद निर्माण होईल असं वक्तव्य कुणीही केलेलं नाही. परंतु आता 2014 मध्ये बघा, एखादा मुस्लिम समाजाचा माणूस जर काय म्हणला तर त्याला पकडू पकडू जेलमध्ये टाकलं जाते. आणि भारतीय जनता पक्षाचे हे जे काय दोन चार नेते आहेत सांड, हे बघा कशा पद्धतीनं काम करतायत. म्हणजे काय ह्या लोकांना म्हणावं, म्हणजे अख्खं महाराष्ट्र म्हणजे जातीवादावरती पेटवून दिलेलं आहे. जातीवाद जातीवाद, भडकाऊ भाषणं आणि भयंकर अशी भडकाऊ भाषणं ह्या लोकांची सुरू आहे. तर हे म्हणजे कोण? गोपीचंद पडळकर, संग्राम जगताप आणि निलेश राणे हे असं भडकाऊ भाषणं करतात, भडकाऊ वक्तव्य करतात की की जेणेकरून म्हणजे वाद, भांडणं तणणं लागावी, ती जाती जातीमध्ये दंगली पेटाव्या असं काहीसं चित्र बघा आपल्याला कुठंतरी हे दिसतंय. आता हे माझ्याकडे बरेचसे व्हिडिओ आहेत बघा. जो संग्राम जगताप यांचा जो नगरमध्ये जो जनाक्रोश मोर्चा झाला हिंदू समाजाचा, देशामध्ये सरकार नरेंद्र मोदी हिंदू समाजाचं, हिंदू समाजाचं सरकार,
फक्त मोर्चे करून होणार नाही.
हिंदू समाजाचं सरकार, केंद्रात हिंदूंचं, महाराष्ट्रात हिंदूंचं सरकार, आणि तरी सुद्धा हिंदू खतरे में. आता हे मला तर काय सहजासहजी बाबा हे गणित सुटता सुट नाही म्हणजे. हो का,
का? मी काय उद्या जाऊन फडणवीस साहेबांना भेटणार नाही का? त्यांना जाऊन सांगणार नाही का ही काय?
हे कशा पद्धतीचं वक्तव्य चालले ते म्हणजे भयानक असं सुरू आहे. आणि जाती जातीमध्ये दंगली पेटवून जाती जातीमध्ये वाद निर्माण करून कोणाचा फायदा आहे मला सांगा. हे सगळे लिंबू टिंबू लोक आज उद्या जर म्हणजे येणाऱ्या काळात जर काँग्रेस पक्षाचं सरकार आलं तर हे लोक देश सोडून पसार होतील, पोलिसांना सापडणार सुद्धा नाहीत. यांच्यावर गुन्हे किती दाखल होतील ते गुन्हे मोजता सुद्धा येणार नाहीत. नेते निलेश राणे यांनी जी वादग्रस्त वक्तव्य केलीत, हजारो वादग्रस्त वक्तव्य, आणि या सगळ्या वक्तव्यांचा बायोडाटा काँग्रेस पक्षानं तयार करून ठेवलेला आहे, विरोधी पक्षानं. जेव्हा सरकार येईल तेव्हा या सगळ्या लोकांवरती जिथं जिथं वादग्रस्त बोलले गेलेले आहेत हे सगळे गुन्हे दाखल होतील. म्हणजे अगदी आमच्या पोलिसांवरती जे बोललेले आहे, इतर काय बोललेलं, मशिदीमध्ये घुसून मारू, ह्याच्यात घुसून मारू, त्याच्यात घुसून मारू, या प्रकरणाच्या सगळे गुन्हे दाखल होतील. मग ह्या लोकांना अक्षरशः तडीपार नव्हे तर मोका सुद्धा लागू शकतो. आज मला सांगा, गोपीचंद पडळकर किती वादग्रस्त वक्तव्य ह्या माणसाची. अरे भारतीय जनता पक्षानं तुम्हाला तिकीट दिलं, आमदार केलं, कशासाठी? लोकांच्या कल्याणासाठी तुम्हाला जत मतदारसंघातनं लोकांनी निवडून दिलं, त्या लोकांच्या विकासाची कामं केली पाहिजे, विकासाच्या मुद्द्यावरती आपण भांडलं पाहिजे. ते बाजूला राहिलं. काल तर असं दारू पिऊन वक्तव्य केल्यावानी केलं की मुलींनी जिमला जाऊ नये, तरुण मुलींनी, म्हणजे आमच्यावरती मनुस्मृतीचा पगडा हे पडळकर महोदय घालतायत. म्हणजे मनुस्मृतीमध्ये महिलांना घरातून बाहेर निघायचं पंचायत होती, नवरा मेल्यावरती सती जायला लागायचं, हे जे अजेंडा आहेत सनातनवाद्यांचं, हे अजेंडा हे बहुजन लोक राबवतात. कोण आहे निलेश राणे? मराठा समाजाचा नेता. गोपीचंद पडळकर धनगर समाजाचा. आणि हे लोक सनातन धर्माचा अजेंडा राबवतायत. संग्राम जगताप कोण आहे? राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांचा पक्ष सेक्युलर मानला जातो, सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन जाणारा पक्ष मानला जातो. त्या पक्षाचे लोक असे वक्तव्य करतायत. त्याचा आमदार असा बोलतो की टोप्या घालून येतात, दाढ्या वाढवून येतात, ह्यांना हाना, ह्यांना मारा, हे करा ते करा. अहो काय धंदे लावले आ महाराष्ट्रामध्ये? कोण बोलणार आहे का नाही अशी परिस्थिती झाली. पोलीस प्रशासन आहे का नाही महाराष्ट्रामध्ये? काय करतात आमचे पोलीस? पोलीस जर एवढ्या प्रचंड दबावाखाली जर राहत असतील तर काय कायदा सुव्यवस्था कुठे आहे आमची? त्या नगरमध्ये दंगल पेटवली, दंगल झाली, अनेक लोक जेलमध्ये गेले.
त्या पाटसच्या जवळपास यवतमध्ये दंगल पेटवली. हेच लोक तिथं भाषणाला गेले. संग्राम जगताप, गोपीचंद पडळकर तिथं गेले, भडकाऊ भाषणं केली, दंगल पेटली. परंतु एक दिवस असा येईल की ज्यावेळेस सरकार बदलल केंद्रातलं, कोणाचंही सरकार अजरामर राहत नाही, कुणीही अमृत पिऊन आलेलं नाही किंवा कुणीही तांबडं पान घेऊन आलेलं नाही की तो कायमस्वरूपी सत्तेत राहील. एवढं 40-50 वर्षाची सत्ता काँग्रेस पक्षाची उलटून टाकलेली आहे लोकांनी. तसंच भारतीय जनता पक्षाचं सुद्धा केंद्रातलं सरकार आज नाही उद्या जाईल आणि हे सरकार गेल्यानंतर मात्र गोपीचंद पडळकर यांच्यावरती यवत प्रकरणाचा पहिला गुन्हा दाखल होणार. त्यानंतर जेवढे जेवढे भडकाऊ भाषणं केलेले, अगदी जयंत पाटलांच्या बापापर्यंत गेलेले, हे सुद्धा सगळं त्यावेळेस सगळं बाहेर निघल आणि अनेक गुन्हे हे विविध पोलीस स्टेशनला दाखल होतील. तसंच संग्राम जगतापांचं देखील होईल. म्हणजे तुम्ही भारतीय जनता पक्षाने जी लोक सांभाळलेली आहेत ही कशासाठी? अरे देश हिताची कामं करा, राज्याच्या विकासाची कामं करा. आम्हाला तर कुठं विकास अजून तरी काय कोणाला दिसेना असं विरोधी पक्षांनी टीका टिप्पणी केलेल्या आहे त्या. म्हणजे राज्याचा माहोल खराब करण्याचं काम हे आता सध्या राज्यामध्ये सुरू आहे. देशामध्ये देखील हीच परिस्थिती आहे. प्रत्येक राज्यांमध्ये जात, धर्म, पंथ ह्याच्यावरतीच वादंग उठलेला आहे. त्या ग्वाल्हेरच्या हायकोर्टामध्ये अगदी संविधान निर्माता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा देखील मनुवादी बसवू देत नाहीत. म्हणजे मनुवादी विचार किती भयानक आहे. आणि या विचाराला हे जे आमचे बहुजन आहेत इतर सगळे, हे बहुजन तुकड्यासाठी पाठिंबा देतात. काहीतरी तुकडा मिळेल आपल्याला, मंत्री मंडळामध्ये घेतील. अहो, निलेश राणे यांनी कितीतरी भडकाऊ भाषणं केली, कितीतरी वादग्रस्त वक्तव्य केले आणि त्याचं फळ म्हणून त्यांना महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये राज्यमंत्री केलं. त्या राज्यमंत्री पदासाठी तुम्ही जाती जातीमध्ये तेढ निर्माण करता, जाती जातीमध्ये भांडणं लावायचं काम करता. ही कुठल्या पद्धतीची मानसिकता आहे सध्याची? म्हणजे मी एकाच नेत्याबद्दल बोलत नाही. ही जी भडकाऊ वक्तव्य करणारी जे हे नेते आहेत, हे नेत्यांची जागा ही फक्त जेलमध्ये आहे. अहो, इतर देशामध्ये जर आपण गेलो असतो तर अशा लोकांना आतापर्यंत फाशी दिली असती त्या अमेरिकेने, ह्यांनी एवढे भडकाऊ वक्तव्य करणाऱ्या लोकांना, जाती जातीमध्ये भांडणं लावणाऱ्यांना गुन्हे दाखल करून जेलात टाकून फासावर लटकवलं असतं इतर देशातल्या लोकांनी. परंतु भारतच असा एकमेव देश आहे आपला लोकशाहीचा की लोकशाहीमध्ये प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे. पण ते काय बोललं पाहिजे हे तोंड एवढी फाटकी, जर त्या गाडग्या मडक्याचं तोंड असतं तर फटाक करणं फुटून गेलं असतं सभेतच.
मग एवढं भयानक हे महाराष्ट्रामध्ये कृत्य चाललेलं आहे आणि या सगळ्या गोष्टीला पाठबळ हे देवेंद्र फडणवीसांचं आहे, राज्याच्या गृहमंत्र्याचं आहे. विरोधकावरती मात्र लगेच कारवाई करायची, कालवा करायचा, त्याला बदनाम करायचं, भ्रष्टाचारी म्हणायचं आणि त्यालाच आपल्या पक्षात घ्यायचं, हे कुठंतरी सध्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. आणि अशा गोष्टीला कधी व्यसन बसणार आहे, कधी आळा बसणार आहे? देवेंद्र फडणवीसांवरती भ्रष्टाचाराचा एकही आरोप नाही, परंतु देवेंद्र फडणवीसांचं जे सत्तेचं कामकाज सुरू आहे ह्याच्यावरती मात्र फार मोठे असे गंभीर आरोप आहेत. पोलीस प्रशासन कारवाई कोणावर करतंय? गोरगरिबावरती. गोरगरिबाला नेहरू मारतंय तिथं पोलीस स्टेशनमध्ये जीव. जसा आमचा सोमनाथ सूर्यवंशी परभणीचा, त्याला पोलीस स्टेशनमध्ये तरफडून तरफडून मारण्यात आलं या पोलिसांकडून. त्या पोलिसांना पाठिंबा दिला जातोय, त्या पोलिसांना पाठबळ दिलं जातंय. त्यांच्यावर कोर्टाने गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले तरी गुन्हे दाखल केले जात नाहीत. काय म्हणजे हे प्रकरण आहे? अहो, हे हुकुमशाहीपेक्षाही बेकार झालं. देशामध्ये जो तो इंग्रज अधिकारी होता ज्यानं अनेक लोकांवर फायरिंग केलं होतं, त्याच्यापेक्षाही भयानक झालं ना हे कृत्य. म्हणजे असे कृत्य का अशा अशा वागणुकीला असं बोलणाऱ्या लोकांना जर पाठबळ जर सरकार देत असेल तर मग सर्वसामान्य लोकांनी न्याय मागायचा कुणाकडं? हे जे भडकाऊ भाषणं, वादग्रस्त वक्तव्य करणारे लोक, ह्यांच्यावरती वेळेच कारवाई केली पाहिजे, ह्यांना वेळेच आवरलं पाहिजे, कठोरातल्या कठोर शासन केलं पाहिजे, अन्यथा देशभर आणि राज्यभर जनतेचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. असंच काहीसं चित्र आपल्याला सध्या तरी दिसते, विदारक चित्र. बघा, ते मुंबईमध्ये जैन समाजानं आंदोलन केलं, त्या जैन समाजाचे ते मुनी महामुनी ते असतात, आपण काय ते शांत बोला वगैरे वगैरे ऐकतो आपण आपल्या गावा पातळीवर. जर तो जैन समाज असेल आणि त्यांचं जर आपण ऐकलं तर माणसाला असं वाटतं की अरे हे म्हणजे लय शांत लोक आहेत. आणि त्या जैन समाजानं मुंबईमध्ये आंदोलन केलं, अक्षरशः पक्षाची घोषणा केली आणि त्यांनी काट्या कुऱ्हाडी हातात घेऊन लढण्याची भाषा केली तरी त्यांच्यावर गुन्हे दाखल नाही. हे जर वक्तव्य मुस्लिम समाजाच्या लोकांनी केलं असतं किंवा इतर कोणी केलं असतं, दलित समाजाच्या लोकांनी केलं असतं, तर त्यांच्यावर आतापर्यंत गुन्हे दाखल करून त्यांना नक्षलवादी चळवळीचा माणूस किंवा दहशतवादी म्हणून त्यांना आतापर्यंत जेलमध्ये घातलं असतं. त्यांना म्हणले असते पाकिस्तानवर मदत आली, चायनावरनं मदत आली ह्या लोकांना, असं म्हणून त्यांना बदनाम केलं असतं आतापर्यंत पोलीस यंत्रणेने आणि ह्या राज्यकर्त्यांनी. परंतु हे जे राज्यकर्ते ह्यांचेच आहेत, हे दोन चार लोक, ह्या लोकांवरती कधी कारवाई करणार आहे सरकार? म्हणजे ह्यांना जाणीवपूर्वक पाठीशी घालण्याचं काम मात्र हे सरकार करताना आपल्याला दिसतंय आणि हीच गोष्ट एक दिवस अंगलट येणार आहे.
अंगलट म्हणजे भयानक अशी अंगलट येणार आहे सरकारच्या. आज सरकार आहे, उद्या जाईल, परवा जाईल. म्हणजे सरकार हे काय कुठलंच सरकार कायमस्वरूपी नसतं किंवा कोणाचाच कार्यकाळ हा कायमस्वरूपीचा नसतो. नरेंद्र मोदी जरी आज देशाचे पंतप्रधान असले तरी ते आज नाही उद्या पाय उतार सत्तेतून होतीलच. तसंच देवेंद्र फडणवीस देखील आज मुख्यमंत्री, ते एक दिवस का होना पण पाय उतार होतील आणि त्यावेळेस मात्र काय होईल मित्रांनो, त्यांच्यावरती एवढे गुन्हे दाखल होतील या लोकांवरती की ह्यांना ह्या पोलीस स्टेशनने अटक, त्या पोलीस स्टेशनने, त्या पोलीस स्टेशनने, म्हणजे हे गुन्हे संपता संपता 5-10 वर्ष जातील यांचे. आता जरी हे लोक वादग्रस्त भडकाऊ भाषणं, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणं, भांडण लावणं, ह्या जरी गोष्टी सुरू असल्या, हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम, बघा साहजिकच आहे. आता काल परवा तर वक्तव्य केलं की दिवाळीची खरेदी जी आहे ही फक्त हिंदूंच्या दुकानामध्ये जाऊन करा, मुसलमानाच्या दुकानात जाऊन करू नका. पण एक लक्षात घेतलं पाहिजे ह्या भाजपच्या चिनपट लोकांनी, काय काय लोकांनी, की अशी वक्तव्य तुम्ही करताय, देशामध्ये जे पेट्रोल डिझेल येतंय हे कुठनं येतंय? पेट्रोल डिझेल मुस्लिम कंट्रीतनंच येतंय ना. हे जे भडकाऊ भाषण करणारे लोक आहेत हे व्यक्तिगत ह्यांचं मत असतं. पक्ष पुन्हा हात झटकून बाजूला राहत असतो. पक्ष म्हणत असतो आमचा काय ह्याच्यामध्ये संबंध नाही, आम्ही काय ह्यांना सांगितलं नाही भडकाऊ भाषण करायला, असा म्हणत असतो पक्ष. ही जी लोक 4-2 लोक किंवा अजून कोणी असतील ही अशी भडकाऊ वक्तव्य करणारी, ही दिवाळीला बाजार हिंदूंच्या दुकानातनं घ्या, अरे बाबानो, पण देशाला जे पेट्रोल डिझेल येतंय हे इस्लाम राष्ट्रातनंच येतंय ना, मुस्लिम राष्ट्रातनंच. मग ते जर आपल्याला बंद करायचं म्हणलं तर गाड्यांमध्ये काय गोडे तेल ओतणार आहे का आपण? हा सुद्धा बारकाईने विचार करणं गरजेचं असतंय. आणि राजकारणामध्ये राजकारण करत असताना आपण काय बोलतो, कसं बोलतो हे सुद्धा ह्या राजकारण्यांना समजत नाही. तर माझी बघा देवेंद्र फडणवीसांना विनंती आहे की महाराष्ट्राचं जे पावित्र्य आहे हे कुठंतरी खराब होऊ नये ह्याच्यासाठी हे जे आपली काही लोक आहेत वादग्रस्त बोलणारी, अशा लोकांना बोलण्यावरती खरं बंदी घालावी. महाराष्ट्रामध्ये जातीवाद एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे, भयानक असा जातीवाद वाढलेला आहे. म्हणजे की इकडं आमचा आरक्षणाचं मुद्दे वाढलेले आहेत, आरक्षण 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 त्याचा वाद सुरू आहे, त्यातच हिंदू मुस्लिम वाद सुरू आहे, भारत पाकिस्तान केलं जाते, आम्हाला इतरत्र ठिकाणी हे केलं जाते, इकडं बघा तिकडं बघा तिकडं बघा, आणि नोकऱ्या नाही तुम्हाला, शिक्षण फुकट नाही, शिक्षणाला पैसे भरा, हे करा ते करा, म्हणजे असं लोकांचं डायव्हर्ट केलं जाते लोकांना. म्हणजे हे भयानक असे षडयंत्र आहेत. तर ही षडयंत्र कुठंतरी थांबली पाहिजे. ती राज्याचा विकास, विकास आणि विकास हा एकच मुद्दा असला पाहिजे, तरच बघा देश आणि राज्य पुढे जाईल. तर अशा वादग्रस्त वक्तव्य करणारी जी लोक आहेत त्यांच्यावरती वेळीच कारवाई करावी, असंच काहीसं एकंदरीत आपल्याला दिसतंय. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.